मी या गजरामध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय. देवा श्री विठ्ठला, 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 देवा श्री विठ्ठला. वैकुंठीचा हरी आला या भुवरी, तारा या भक्तगणा. पंढरी जाऊया भक्तीत न्हाऊया रंगवू भजना. ओ मुखी हरिनाम गाऊ, भजनी रंगूनी जाऊ. मुखी हरिनाम गाऊ, भजनी रंगूनी जाऊ. विठ्ठल नामात या रे देवा रे. वैकुंठीचा हरी आला या भुवरी, तारा या भक्तगणा. पंढरी जाऊया भक्तीत न्हाऊया रंगवू भजना. ओ मुखी हरिनाम गाऊ, भजनी रंगूनी जाऊ. मुखी हरिनाम गाऊ, भजनी रंगूनी जाऊ. विठ्ठल नामात या रे देवा रे. पंढरीचा महिमा जगी थोर, पंढरीचा महिमा जगी थोर. तेथे विठू उभा विटेवर, तेथे विठू उभा विटेवर. आदियुगे जुई अठ्ठावीस, उभा ठेवोनिया कटिकर. चंद्रभागे तीरी चांदण्यात, चंद्रभागे तीरी चांदण्यात. होतो विठ्ठल नामाचा घोष, होतो विठ्ठल नामाचा घोष. होय बघा वैकुंठीचा हरी आला या भुवरी, तारा या भक्तगणा बघा. पंढरीचा महिमा आपल्याला माहिती आहे की युगानुयुगे पंढरीचा पांडुरंग पंढरीमध्ये उभा आहे बघा, आपल्या रक्षणासाठी, भक्तांच्या रक्षणासाठी. पण हा वैकुंठीचा हरी पंढरी आला कसा? कारण बघा, एकदा इंद्राची पत्नी सची ही विष्णूवर भाळली आणि विष्णूला म्हणाली की मला तुमच्या मांडीवर बसायचं आहे. तेव्हा विष्णुदेव म्हणतात, ते कसं शक्य आहे? या जन्मात तरी तुझी इच्छा मी पूर्ण करू शकत नाही बघा, पण कृष्ण अवतारामध्ये हा तुझा हट्ट, ही तुझी इच्छा मी पूर्ण करेन असे विष्णुदेव सांगतात बघा. आणि कृष्ण अवतारामध्ये बघा, कृष्ण अवतारामध्ये ही सची, ही इंद्राची पत्नी सची राधा झाली आणि एक दिवस कृष्णाच्या मांडीवर येऊन बसली बघा. कृष्णाच्या मांडीवर ही सची बसलेली पाहिल्याबरोबर रुक्मिणीच्या तळपायाची आग मस्तकामध्ये गेली बघा. रागा रागाने निघाली ती तडक जाऊन कुठे दिंडोरी वनामध्ये रुसून बसली बघा. आता रुक्मिणी म्हणजे शेवटी आता कृष्णाच्या मांडीवर सची बसली म्हणजे रुक्मिणीला राग येणार, कारण विष्णूचा अवतार कृष्ण. तर बघा, ही सची कृष्णाच्या मांडीवर बसलेली पाहिल्यावर रुक्मिणी रागा रागाने गेली, ती दिंडोरी वनामध्ये जाऊन रुसून बसली. आणि आता बायको रागावली म्हटल्याबरोबर कृष्णदेव पण तिची समजूत करण्यासाठी गेले बघा, पण कसे वेश पालटून गेले बघा आणि तिच्याशी लगट करायला लागले. पण त्याला पाहिल्याबरोबर रुक्मिणी म्हणाली, कोण तुम्ही बाहेर खाली दिसता, माझ्याशी लगट करता? हे ऐकल्याबरोबर कृष्णदेवाने आपलं खरं रूप प्रगट केलं. रूप प्रगट केल्याबरोबर दोघांची तिथे भेट झाली बघा. आणि त्यांची तिथे भेट झाली ते दिंडोरी वन बघा. आणि ते दिंडोरी वन म्हणजेच आजचं हे पंढरपूर बघा. भक्तगण मोठ्या भक्तिभावाने आषाढी असू दे, कार्तिकी एकादशी असू दे, पंढरपूरला वारी करतात बघा. आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतात. आज युगे अठ्ठावीस युगे पंढरीचा पांडुरंग आज तिथे उभा आहे. कशासाठी? भक्तांना दर्शन देण्यासाठी बघा. पण पंढरपूरला जाणारे काय काय हौशे नवशे गवशे पण असतात बघा. आता हौशे नवशे गवशे म्हणजे कसे की कोण कोणाचं पाकिट मारायला भेटतंय, कोणाचे दागिने चोरायला भेटतायत, असे काय काय जण हौशे नवशे गवण असतात. पण खरा भक्तीचा महिमा त्या पंढरपुरामध्ये दिसतो बघा. दिंड्या पताकानी ते अक्षरशः पंढरपूर सजलेलं असतं, गजबजलेलं असतं बघा. विठूच्या नामाचा जय जयकार त्या पंढरपुरामध्ये होत असतो, म्हणून सांगतो ऐका. चंद्रभागेची चांदण्यात, चंद्रभागेची चांदण्यात, चंद्रभागी तिरी चांदण्यात होतो विठ्ठल नामाचा घोष, होतो
विठ्ठल नामाचा घोष,
दिंड्या पताका घेऊन हाती, भक्त नामात रंगून जाती. ओ विठू ओ मुखी हरिनाम गाऊ, परिनी रंगून जाऊ, मुखी हरिनाम गाऊ, परिनी रंगून जाऊ, विठ्ठल नामात घ्यावे देवा. सावत्या विठू नामे रंग झाला, सावत्या विठू नामे रंग झाला. मळा भक्तीचा फुलविला, मळा भक्तीचा फुलविला.
मळा भक्तीचा फुलविला, मळा भक्तीचा फुलविला.
हो बघा सावता, बघा सावता माळी नेहमी विठ्ठल नामाचा घोष, हातामध्ये काम, मळा कसा त्याचा फुलून जायचा बघा. कधीच पीक कमी नाही, पण असा आमच्या शेतांचा बघा कितीतरी खत लावला तर पीक पण येत नाही मंडळी. तर हा बघा सावता माळी, या सावता माळ्याच्या मुखामध्ये नेहमी विठ्ठल नामाचा घोष, हातामध्ये काम, पण काम धंदा सोडून कधी त्याने नामाचा घोष केला नाही. बघा काम धंदा सामान बघा काय झालं. एक जण असाच बघा रात्रंदिवस देवाची भक्ती करायचा, रात्रंदिवस मोठमोठे ग्रंथ देवाजवळ बसून वाचायचा बघा, पण कामाला कधी जायचा नाही. आणि त्याच्या बाजूला एक शेतकरी राहायचा मंडळी. तो शेतकरी काय करायचा, कामात असते वेळी पण विठ्ठल नामाचा जप करायचा मंडळी, पण आपला काम धंदा सोडून कधी घरी बसायचा नाही. झालं बघा त्या शेतकऱ्याची भरभराट झाली आणि हा जो मोठमोठे ग्रंथ घेऊन विठ्ठलाचरणी बसायचा तो दरिद्री होत चालला बघा. त्या शेतकऱ्याची भरभराट झाली म्हणून हा काय म्हणतोय की देवा एवढी मी तुझी रात्रंदिवस भक्ती करतोय, तुझी सेवा करतोय, पण माझी भरभराट नाही. पण हा शेतकरी, त्या शेतकऱ्याची तू भरभराट केलीस. पांडुरंगाने सांगितलं तू असा रागवू नको, एक काम कर, तू काय कर, मला भरपूर तहान लागली आहे, तू एक काम कर, हे मडकं घे आणि त्या नदीवर जा आणि त्या नदीतलं पाणी मला घेऊन ये. पण देवाने त्यावेळी एक अट घातली त्याला, काय की हे पाणी घेऊन येताना या मडक्यातून तू पाणी घेऊन येताना या मडक्यातील एक पण थेंब जमिनीवर पडता कामा नये.
झालं बघा, या देवाने जी अट घातली ती त्याने मान्य केली आणि तो मडकं घेऊन निघाला. मडकं घेतलं, मडक्यामध्ये पाणी भरलं, मडक्यामध्ये पाणी भरलं आणि तेवढ्यात त्याच्या लक्षात आलं की देवाने सांगितलंय की या मडक्यातील एक थेंब पण जमिनीवर पडता कामा नये. झालं, कसं बस कसं बस कसं बस थेंब न पडता त्याने ते मडकं देवासमोर आणून ठेवलं आणि देवाला सांगितलं, देवा एकही पाण्याचा थेंब खाली न पडता मी हे मडकं घेऊन आलोय. तेव्हा देव म्हणाला, पांडुरंग प्रत्यक्ष काय म्हणाला त्याला, अरे बाबा हे मडकं घेऊन येताना, पाण्याचं भरलेलं मडकं घेऊन येताना तू माझं नाव किती वेळा घेतलं? तेव्हा हा बोलला, देवा तुझं नाव कसं घेणार, कारण पूर्ण माझं लक्ष पूर्ण मडक्यावर, तुझं नाव तरी कसं घेऊ? तेव्हा देव म्हणाला, बघितलं अरे तो शेतकरी काम करते वेळी पण माझं नाव घेतो आणि तू जेव्हा फावल्या वेळात माझं नाव घेतो. म्हणून ते शेतकऱ्याची भरभराट बघा. सांगण्याचं तात्पर्य काय, देवाचं नामस्मरण करा, पण देवाने सांगितलं नाही की आपला काम धंदा न करता आप नामस्मरण करा, आपला काम धंदा सांभाळून तुम्ही देवाचं नामस्मरण करा. ऐका, सावता सावत्या विठू नामे दंग झाला, सावत्या विठू नामे दंग झाला, मळा भक्तीचा फुल गेला, मळा भक्तीचा फुल गेला, संत चोखोबाच्या हाडामध्ये विठ्ठल नामाचा गजर झाला. हो बघा संत चोखोबा, या चोखोबाची भक्ती पण किती अजरामर होती बघा. काय झालं बघा, जेव्हा मंगळवेढ्याला भिंत बांधत असताना अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये चोखा, संत चोखा बघा भिंतीखाली चिरडून ठार झाला. मंडळी, विठ्ठलाचे हजारो भक्त त्या भिंतीखाली गाडले गेले. विचार करा, सर्वजण विठ्ठलाकडे आले आणि विठ्ठलाला सांगतात, तुझा चोखा, तुझा चोखा, तुझा चोखा भिंतीखाली चिरडून ठार झाला. देवाला भरपूर वाईट वाटलं बघा. देवाने काय सांगितलं, अरे जा आणि माझ्या चोख्याची हाडं गोळा करून घेऊन या. पण सर्वजण जेव्हा चोख्याची हाडं गोळा करायला आले तेव्हा विचार करतात, एवढ्या हजारो हाडामधून चोख्याची हाडं कशी ओळखायची? शेवटी बघा सर्वजण विठ्ठलाकडे आले आणि विठ्ठलाला सांगतात, तेव्हा एवढ्या हजारो हाडामधून तुझे हजारो भक्त त्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले आहेत, एवढ्या हजारो हाडामधून तुझा चोखा, चोख्याची हाडं कशी ओळखायची? देवाने काय सांगितलं बघा विठ्ठलाने काय सांगितलं? अरे प्रत्येक हाड कानाला लावा, ज्या हाडामध्ये विठ्ठल नामाचा विठ्ठल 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 असा नाद ऐकू येईल ते माझ्या डोक्याचे हाड बघा. आणि खरोखरच जेवढी डोक्याची हाडं होती त्या प्रत्येक हाडामध्ये विठ्ठल नामाचा विठ्ठल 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 असा नाद ऐकायला येत बघा. ही भक्ती म्हणून सांगतो ऐका. करता विठ्ठल नामाचा गजर, करता विठ्ठल नामाचा गजर, पायदळी तुडविले मूल, पायदळी तुडविले मूल,
पायदळी तुडविले फुल, पायदळी तुडविले फुल.
केले जिवंत पुन्हा बाळाला, धन्य जगी हा गोरोबा थोर. बघा संत गोरोबा, संत तुकोबा झाला, संत चोखोबा झाला आणि आता कोण संत गोरोबा बघा. या गोरोबे गोरोबाची भक्ती पण या जगामध्ये अजरामर होती मंडळी बघा. कारण बघा गोरोबा, गोरोबाचे वडील आणि त्यांची बायको, गोरोबाचे वडील आणि त्यांची बायको कुंभारकाम करून काबाड कष्ट करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होते बघा. चांगल्या वृत्तीमुळे गावात माधव बुवांना म्हणजेच गोरोबाच्या वडिलांना, गोरोबाच्या वडिलांचं नाव माधव, गोरोबाच्या वडिलांना माधव बुवा असे ओळखत होते बघा. माधव बुवांना आठ मुलं झाली, ती मुलं आठ मुलं माधव बुवांना झाली, पण त्यांना झालेली मुलं ही जगत नव्हती बघा. त्यांनी आठ आपली आठही मुलं काळेश्वराचरणी बघा, काळेश्वराचरणी स्मशानभूमीत गोरीत पुरली बघा. पण ती आठही मुलं पुन्हा जिवंत झाली कशी? त्यांच्या मागे पण मोठं कारण होतं मंडळी. परमात्मा पांडुरंग विठ्ठल बघा, परमात्मा पांडुरंग विठ्ठल ब्राह्मणाचा वेश धारण करून त्यांच्या घरी आले आणि गोरोबाचा, गोरोबाच्या वडिलांचा माधव यांचा, गोरोबाच्या वडिलांचा माधव यांचा उदास चेहरा बघून विठुरायाने त्यांना विचारलं, तुम्ही उदास का? तेव्हा माधव बुवानी आपली घडलेली सगळी हकीकत सांगितली. सांगितले की माझी मुलं जगत नाही. तेव्हा विठुरायाने सांगितलं की मला फक्त ती जागा दाखव जिथे तू तुझ्या मुलांना पुरलं बघा. झालं बघा, गोरोबाच्या वडिलांनी विठुरायाला ती जागा दाखवली आणि प्रेत ती सर्व प्रेत उगारण्यास सांगितली बघा. झालं, सर्व प्रेत बाहेर काढली, देवाने पाहिले आणि सातही मुलांना आपल्या हाताच्या स्पर्शाने जिवंत केलं बघा व त्यांना स्वर्गात पाठवलं. आणि आठवा मुलगा आठवा मुलगा स्वर्गाच्या दिशेने जात होता तेव्हा त्याला थांबवलं त्यांनी बघा आणि गोरोबाच्या वडिलांच्या माधव बुवांच्या स्वाधीन केलं आणि सांगितलं ह्याला तुमच्याकडे ठेवा. आणि गोरोबाच्या वडिलांना सांगितलं, तू गो-, हा गोरीतनं उत्पन्न झाला म्हणून ह्याचं नाव गोरोबा. तर बघा, गोरोबा जस जसा वाढत गेला तस तसं त्याला भक्तिमय परमार्थ त्याच्या अंगी आला बघा. कारण जेव्हा जेव्हा गोरोबा पंढरपुराला जात होते, पंढरपुराला जेव्हा जेव्हा गोरोबा जात होते तेव्हा त्यांना संत संतांचं दर्शन होतं, त्यामुळे त्यांच्या अंगी भक्तिमय त्यांचा परमार्थ झाला बघा. आणि एक दिवस काय झालं, असाच भक्तीमध्ये असताना, कारण गोरोबांचा दिनक्रम काय की परमेश्वराचं नामस्मरण, भक्ती करायची, काम करायचं, कुंभार काम आणि आपलं जीवन जगायचं बा. रात्री तेच भजन कीर्तनामध्ये दंग व्हायचं. झालं एक दिवस काय झालं, गो गोरोबा आपलं पायाने माती तुडवीत होते, तेव्हा त्यांची बायको तिथे आली आणि म्हणाली की मी बाहेर जाते, मुलावर लक्ष द्या. पण गोरोबा एवढे भक्तीमध्ये तल्लीन होते की त्यांचं बायकोने काय सांगितलं याकडे लक्ष नव्हतं मंडळी बघा. झालं बघा, गोरोबाची बायको बाहेर गेली आणि इकडे गोरोबा माती तुडविण्यात दंग होते, भक्तीमध्ये दंग होते, विठुरायाचं नामस्मरण नामस्मरण करण्यामध्ये दंग होते बघा. तेवढ्यात त्यांचं मूल रांगत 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 त्यांच्या तिथे आले, पण गोरोबांचं लक्ष नव्हतं बघा. गोरोबाच्या मुलाने त्यांचे गोरोबांचे पाय धरले आणि ती ते रांगायला लागली, पण तरी पण गोरोबांचं लक्ष नाही. आणि झालं काय ते व्हायचं होतं झालं बघा. आणि माती तुडविताना नकळतपणे ते बाळ गोरोबांच्या पायाखाली आलं आणि चिरडून ठार झालं मंडळी बघा. गोरोबांना तरी गोरोबांचं त्याकडे लक्ष नव्हतं, माती चिखल झाला, रक्ताचा चिखल झाला बघा. तेवढ्यात गोरोबाची बायको बाहेरून आली आणि आपल्या बाळाला पाहते, बाळ कुठे दिसेना. तिने सगळीकडे शोधून पाहिलं, बाळ कुठे दिसत नाही, करायचं काय? झालं बघा, नकळतपणे तिचं लक्ष गोरोबांच्या पायाखाली गेला, तर रक्ताने माखलेली ती माती बघून तिने टाहो फोडला बघा. तिचा तो टाहो ऐकून गोरोबा भानावर आले आणि बघतात तर काय, आपल्या हातून एवढी मोठी चूक घडली. शेवटी गोरोबाची बायको पण वैतागली, म्हणाली अहो तुम्ही काय केलं, स्वतःच्या मुलालाच ठार मारलं. तिने विठुरायाला दोष द्यायला चालू केलं, तिने विठुरायाला नको नको ते शब्द बोलली, पण गोरोबाला विठुरायाला बोलली, पण गोरोबाला राग आला आणि गोरोबाने हातातली चिपळी बायकोवर मारायचा प्रयत्न केला. तेवढ्यात तिने गोरोबांना विठुरायाची शपथ घातली बघा आणि तिने विठुरायाकडे विठुरायाला हाक मारली. विठुराया प्रसन्न झाले आणि येऊन त्यांनी गोरोबाला जिवंत केले बघा. एवढी चोखोबाची भक्ती अपरंपार होती, अजरम अजरम होती बघा, म्हणून सांगतोय. केले जिवंत पुन्हा बाळाला, संत जगी हा गोरोबा थोर.
हे मुखी हरिनाम गाऊ, भजनी रंगून जाऊ, मुखी हरिनाम गाऊ, भजनी रंगून जाऊ, विठ्ठल नामात या भेदा. कलियुगी नामाचा विसर, कलियुगी नामाचा विसर. भरला स्वार्थाचा येथे बाजार, भरला स्वार्थाचा येथे बाजार. हो बघा, कृतायुग गेलं, त्रेतायुग गेलं, द्वापार युग गेलं आणि आता हे आलं हे कलियुग. बघा, या कलियुगामध्ये स्वार्थाचा नुसता बाजार भरलाय बघा, जो तो पैशाच्या पाठी. आज भक्ती वगैरे काय नाही. वाल्याचा वाल्मिकी झाला कशामुळे? भक्तीमुळे. बघा, वाल्या कोळी कोण होता? लुटारू होता, पण परमेश्वराची भक्ती केल्यामुळे त्याच्या अंगात नकळतपणे भक्ती आली आणि तो वाल्याचा वाल्मिकी झाला. वाल्या कोळी काय करायचा? येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना अडवायचा, त्यांना लुटायचा. हा त्याचा दिनक्रम बघा. एक दिवस नारद मुनी त्या वाटेवरनं चालले होते. कोण? नारद मुनी. त्याने नारद मुनींना पण अडवलं आणि त्यांना लुटायला लागला. तेव्हा नारद मुनी म्हणतात, अरे वाल्या, हे काय करतोयस तू? अरे तुझ्या घरी जाऊन तुझ्या बायका मुलांना विचार की ह्या तुझ्या पापामध्ये तुझी बायका मुलं खुश आहेत काय? झाला वाल्या कोळी घरी आला. त्याने आपल्या बायकोला विचारलं, हे जे मी काय पाप करून तुमचं ही पोट भरते, त्यामध्ये तुम्ही सुखी आहात काय? नकाराचे मान डोलावली बघा बायकोने आणि मुलांनी. वाल्याला भरपूर वाईट वाटलं. वाल्या कोळी पुन्हा नारद मुनीकडे आला आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग त्याने विचारला. तेव्हा नारद मुनीने काय सांगितले की तू राम नामाचा जप कर. आणि वाल्या कोळी राम नामाचा जप करायला आला. वाल्या कोळी त्याला राम हा शब्द उच्चारता येत नव्हता. मरा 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 करता करता त्याच्या नकळत राम हा शब्द त्याच्या तोंडून आला आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. पुढे ह्याच वाल्मिकीने पुढे जाऊन रामायण लिहिलं बघा. अशी ही वाल्या कोळ्याची भक्ती होती, म्हणून सांगतो ऐका. कलियुगी नामाचा विसर, कलियुगी नामाचा विसर,
कलियुगी नामाचा विचार, कलियुगी नामाचा विचार.
भरला स्वार्थाचा येथे बाजार, भरला स्वार्थाचा येथे बाजार.
भरला स्वतःचा येथे बाजार, भरला स्वतःचा येथे बाजार.
होते पुण्याची येथे होळी, होई पापाचा जय जयकार. विसरू नका या हरी भजनाला, विसरू नका या हरी भजनाला.
तुम्हाला या हरिभजनाला, तुम्हाला या हरिभजनाला.
भवसागरी तारी तुम्हाला, भवसागरी तारी तुम्हाला.
भवसागर तारी तुम्हाला, भवसागर तारी तुम्हाला.
प्रमोद विनवी कर जोडोनी, प्रमोद विनवी कर जोडोनी, राघ विठुरायाच्या चरणी. मुखी हरिनाम गाऊ, भजनी रंगुनी जाऊ. मुखी हरिनाम गाऊ, भजनी रंगुनी जाऊ. विठ्ठल नामात या रे देवा. वैकुंठीचा हरी आला या भुवरी नारायण भटकना. घरी जाऊया भक्तीत धावूया विसरू भजना. हे मुखी हरिनाम गाऊ, भजनी रंगुनी जाऊ. मुखी हरिनाम गाऊ, भजनी रंगुनी जाऊ. विठ्ठल नामात या रे देवा.